आपण आता संख्यावाचन वेगवेगळ्या पद्धतीनं घेणार आहोत. हम्म, प्रथमतः यश.
दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
हा, संख्या नीट ठेवायचा जवळ. हम्म, दोन दशक आठ एकक अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
गणोबा तो कर आता. दोन दशक म्हण की किती झाले ते?
दोन दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
हा, तू पुढं.
दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
हे चित्रांच्या साहाय्याने बघा, दोन चित्र आणि इकडे आठ चित्र आहे की नाही? हम्म, पुढं आता काड्यांच्या साहाय्याने आहे की नाही? दोन दशक झाले. आता पुढं माझा बोलायचंय.
एक दशक.
हम्म, किती झाले सगळे?
दोन दशक दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
हम्म, पुढं मनीमाय काय बसलाय. हम्म, किती झाले?
दोन दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
झाले का दोन दशक आठ एकक? हम्म, तुमचं काय झालं? बोला. हम्म, काय केलं तुम्ही सांगा.
दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
हम्म, हे चिंचोक साहाय्याने. हा, हम्म, तुमचं काय का
दोन दशक आठ एक अठ्ठावीस.
आठ आहेत का? हम्म, अशा पद्धतीने आपण सात प्रकारे हे की नाही? एक, दोन, तीन, हा चौथा प्रकार, पाचवा, सहावा आणि हा सातवा.
सात.
सात प्रकारे आपल्याला संख्या वाचन करता येतो.